आज आपण प्राण्यांमधील अनुकूलन पाहणार आहोत. त्या अगोदर अनुकूलन म्हणजे काय ते पाहू. प्रत्येक सजीव ज्या परिसरात वातावरणात राहतो त्याच्याशी जुळवून घेण्यासाठी त्यांच्या शरीराच्या अवयवांमध्ये तसेच जीवन जगण्याच्या पद्धतीमध्ये जे बदल घडून येतात त्या बदलांना अनुकूलन म्हणतात. आज आपण प्राण्यांमधील अनुकूलन प्रत्यक्ष पाहणार आहोत. जे प्राणी पाण्यात राहतात त्यांना जलचर प्राणी म्हणतात. माशाचे डोळे पारदर्शक असतात. माशांना पर असतात, त्यामुळे ते पाण्यात पोहू शकतात. मासे पाण्यामध्ये कल्ल्यांच्या सहाय्याने श्वसन करतात. मासे शीत रक्ताचे असतात, त्यामुळे वातावरणातील बदलत्या तापमानानुसार त्यांचे तापमान बदलते. तसेच माशाचे शरीर दोन्ही टोकांना निमुळते असते, त्यामुळे त्यांना पाण्यात सहज पोहता येते. जे प्राणी जमीन तसेच पाण्यात राहतात त्यांना उभयचर प्राणी म्हणतात. बदक, बेडूक हे प्राणी पायांच्या सहाय्याने पाण्यात पोहतात, कारण यांच्या पायांच्या बोटांमध्ये पडदे असतात. बेडकाची त्वचा बुळबुळीत असते. बेडूक पाण्यात त्वचेमार्फत श्वसन करतो.
तसेच
बेडूक जमिनीवर असताना फुफ्फुस आणि नाकाद्वारे श्वसन करतो. हे प्राणी जंगलात व गवताळ प्रदेशात राहतात. वाघ, सिंह, चित्ता हे प्राणी लहान प्राण्यांची शिकार करून भक्ष्य मिळवतात, म्हणून या प्राण्यांना मांसाहारी प्राणी म्हणतात. या प्राण्यांचे पाय मजबूत असतात, त्यांना नख्या असतात, धारदार सुळे असतात, त्यामुळे या प्राण्यांना सहजपणे भक्ष्य पकडणे सोपे होते. मांसाहारी प्राण्यांचे डोळ्यांचे स्थान डोक्याच्या निमुळत्या बाजूस समोर असते, त्यामुळे त्यांना दूर अंतरावरील भक्ष्य दिसतात. तसेच वाघाच्या पायाच्या तळव्यांना गादीसारखा स्पंज असतो, त्यामुळे वाघ जंगलातून चालत असताना त्यांच्या पायाचा आवाज येत नाही. जे प्राणी आपले अन्न मिळवण्यासाठी वनस्पतींचा उपयोग करतात त्यांना प्राणी म्हणतात.
शाकाहारी.
या प्राण्यांचे डोळे डोळ्याचे स्थान कपाळाच्या खाली दोन्ही बाजूस असतात. त्यामुळे त्यांना खूप मोठा परिसर दिसतो. त्यामुळे शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी उपयोग होतो. या प्राण्यांचे पाय निमुळते व बारीक असतात. त्यामुळे त्यांना वेगाने उड्या मारत धावत जाता येते. तसेच या प्राण्यांचे कान खूप लांब असतात. त्यामुळे त्यांना दूरवरचा आवाज सहज ऐकू येतो आणि त्यामुळे ते शत्रूपासून आपला बचाव करू शकतात. अशा प्रकारे आज आपण प्राण्यांमधील अनुकूलन पाहिले. धन्यवाद.